की थोडासा नाही, काफी उशीर झालं. मी जेव्हा हे जे प्रकरण घडलं होतं ते माणुसकीच्या दृष्टीने खूप वाईट आहे. कोणत्या समाजाचं आहे, कोणी केलं हे महत्त्वाचं नाही आहे, पण ज्या प्रकारे जे क्रूर हत्या करण्यात आली आहे ते बघून त्याचे व्हिज्युअल्स एकदा तुम्ही बघितलं तर दुसऱ्यांदा तुम्हाला बघण्याची हिंमत नाही आहे. इतके क्रूर म्हणजे त्या बॉडीवर जे मार्क्स आहे. मी पत्रकार होतो आणि दुसऱ्या राज्यांमध्ये, विशेषकर उत्तर राज्यांमध्ये काय काय चालतं, कशा प्रकारचे गुंडगिरी चालतं हे आम्ही बघितलं होतो तिथे. आणि आज हे महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये हे होणं म्हणजे खूप चुकीचं आहे, निंदनीय आहे. आणि कुठेतरी आज जेव्हा सर्व समाज येऊन याची निंदा करत आहे, माझी अपेक्षा हेच आहे की मी एक माणूस म्हणून इथे आलेलो आहे की ज्याला
पत्रकार परिषद उद्घाटन
वाईट वाटतं की माझ्या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये हे काय चाललेलं आहे.
ये ना, ये ना.
तर मी सर्वांना हे विनंती करणार आहे की हे जे मोर्चा निघणार आहे की जे हत्या झाली त्याचा तर निषेध आहेच, पण पोलिसांचा काय रोल आहे, सरकारचा काय रोल आहे. तुम्ही असाच प्रकारे वागणार असेल की इतकी घटना घडल्यानंतर जेव्हा लोक आपला रोष दाखवत आहे तेव्हा तुम्ही सक्रिय होतात आणि मग ॲक्शन घेतात आणि मग हे करतात ते करतात फक्त दाखवण्यासाठी. म्हणजे याचा अर्थ हे आहे की एका छोट्याशा गावामध्ये कोणी अशा प्रकारची हत्या करत असेल आणि त्याच्या बाजूने कोणीही उभे राहणार नाही, मग पोलिसही गप्प बसणार आहे का, सरकारही गप्प बसणार आहे का? हे मला असं वाटतं की हे हत्या जे आहे ते एक एक्झाम्पल सेट करायला पाहिजे. एक एक्झाम्पल सेट व्हायला पाहिजे की अशा प्रकारच्या कोणीही कृत्य करत असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई, आणि फक्त ते जे केलेले आहे, जे हत्यारे आहे त्यांच्यावर तर कडक कारवाई व्हायलाच पाहिजे, पण जे पोलिसांनी त्यांना साथ दिलेली आहे, ज्या राजनैतिक पक्षाचे लोकांनी त्यांना साथ दिलेली आहे त्यांच्यावरही काहीतरी कारवाई होण्याची आवश्यकता आहे. म्हणून हे जे मोर्चा निघणार आहे आम्ही त्याला पूर्ण पाठिंबा देणार आहे, त्याच्यामध्ये सहभागी होणार आहे. आणि माझी विनंती हे असणार आहे की आपली जात, धर्म, मजहब जे काही आहे ते विसरून, आपला राजनैतिक पक्ष विसरून आपण सगळ्यांनी माणुसकी या दृष्टीने आपण एकत्र येण्याची.